रमकृष्णारी जगदीश भाऊ कुठे आजच्या शिवजयंतीच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या तमाम शिवभक्तांना जुन्नर तालुक्याचा सुपुत्र मानाचा मुजरा करतोय मला बाबू भाऊचं कौतुक करावं असं वाटतं म्हणजे मला आठवत याच व्यासपीठावर मी उभा होतो आणि बाबू भाऊ हॉस्पिटलमध्ये होते बाबू भाऊ हॉस्पिटलमध्ये असताना ते हॉस्पिटलमध्ये आहेत पण डॉक्टर टेन्शनमध्ये होते पण हा माणूस काही स्वस्थ बसत नव्हता शेवटी नानांना काही सूचना कराव्या ला लागल्या आणि मंदार माझ्या ऑफिसला आला आणि या सगळ्या घटना मला आता सांगायला वेळ नाही जसे आप्पा म्हणाले दादा म्हणाले ताई म्हणाल्या ते एक गोष्ट खरी आहे नारायगावच्या हृदयावर राज्य करणारा एक आमदार आहे त्या आमदाराचं नाव आहे बाबू भाऊ पाटे माझ्या नारायणगावकरांना एकही गोष्ट कमी पडायला नको माझा नारायणगावकर अडचणीत आला तर मी तिथे धावलो पाहिजे मग पाटे कुठे रस्त्यावर कुणाचा अपघात झालाय कोरोनामध्ये कुणाला व्हॅक्सिन मिळालं नाही कुणाला हॉस्पिटल मिळत नाही कुणाला एम्ब्युलन्स मिळत नाही छातीची ढाल करून रडणार लढणारा या मातीमध्ये एक मावळा आपण पाहिला त्या मावळ्याचं नाव आहे बाबूभाऊ पाटे आणि म्हणून शिवजयंती ही फक्त काही ठिकाणी साजरी केली जाते पण मध्ये ही शिवजयंती साजरी केली जात नाही मध्ये शिवजयंती ही परंपरा म्हणून साजरी केली जाते ही परंपरा आहे बऱ्याच ठिकाणी आम्ही जात असतो मागच्या वेळी मला बाबू भाऊंनी निरोप दिला की तुमचा सत्कार करायचा आहे पण माझा एक मित्र आहे आणि त्या मित्रानं दहा कोटी रुपयाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभा केलंय या दोन तीन महिन्यामध्ये माझं कीर्तन आहे आणि त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे मी बाबू भाऊंना तिथून फोन केला आणि बाबू भाऊंना म्हणालो आपण शिवजन्मभूमीतले मावळे आहोत पण शिवाजी महाराजांच्या नावानं भिवंडीच्या एका छोट्याशा खेड्यामध्ये आपली आई गेली आपला भाऊ घरी गेला तरी देखील काम थांबवलं नाही दहा कोटीचं मंदिर उभा करणारा माझा राजू चौधरी नावाचा मित्र पुढच्या वर्षी या शिवजयंतीच्या व्यासपीठावर जर सन्मानित झाला तर बाबू भाऊ मला त्याचा मनापासून आनंद असेल आणि म्हणून आता बऱ्याच जणांनी इथे देणग्या गोळा केल्या देणग्या जाहीर केल्या मीना ग्रामपंचायत सदस्य ना जिल्हा परिषद सदस्य ना बाबू भाऊंसारखा माझ्या पुढे आमदारकीचा टॅग पण एक सांगतो या शिवजन्मभूमीचे संस्कार घेऊन ज्यावेळी पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करायला सुरुवात केली आज माझ्या प्रिय मंगलदास आप्पा बांधलांना माहिती आहे आणि कल्पना आहे पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरामध्ये असे एकही प्रभाग नाही जिथे पंकज गावडे गेल्यानंतर कुणी पैसे देणार नाही हे आपण चांगली माहिती आहे आणि म्हणून कीर्तनकार म्हणून ज्यावेळी उभा राहिलो त्यावेळी शपथ घेतली महाराष्ट्रामध्ये जिथे कीर्तन करेल त्या ठिकाणचं पाणी पण पिणार नाही आणि मागच्या एक वर्षामध्ये मिळालेलं साठ लाख रुपयाचं मानधन माझ्या जगदगुरूंच्या मंदिराला अर्पण करणारा एकमेव कीर्तनकार या जुन्नर तालुक्याचा आहे याचा मला अभिमान वाटतोय ही माती आहे ही त्यागाची माती आहे मग मा फक्त मानधन दिला नाही कोट्यावधी रुपयाच्या देणग्या त्या ठिकाणी जमा करतोय रात्रंदिवस पळतोय माझ्या गावामध्ये प्रभुरामाचं मंदिर उभं राहतंय अशाताई असेल अतुल शेट असेल माझा मित्र वसंतराव असेल काही निधी त्या ठिकाणी आणलेला आहे आठ कोटीचं मंदिर उभं राहते आणि काही वेस निर्माण करायची आहे माझ्यासारखा फाटका माणूस आहे कधी माझ्या मुलीला लॅपटॉप ला नाही म्हणून वर्गाच्या बाहेर काढलं जातं कधी मुलाला पैसे भरायला नाही म्हणून क्लासमधून बाहेर काढलं जातं आज माझी पत्नी ती आहे ती आज जुन्नर तालुक्याची आहे ती नोकरी करते आणि माझा घर संसार चालतंय परंतु तुम्हाला म्हणून सांगतो या सगळ्या परिस्थितीवर मात करून मी शपथ घेतलेली आहे की ज्या गावात कीर्तन करेल तिथं पाणी पिणार नाही पण मला माहिती आहे माझ्यावर प्रेम करणारा बाबू भाऊ सारखे अनेक मावळे माझ्या बरोबर आहेत म्हणून पिंपळगावच्या या मंदिराला आणि वेसीला एक कोटी रुपये देण्याची मी त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे माझ्यासारखा फाटका माणूस एक कोटी रुपये जर गावामध्ये जमा करून देऊ शकतो बाबू भाऊ मला जर माहीत असता पश्चिम वेशीच कमी तुम्ही डिक्लेरेशन करणार आहात तर आजच मी शिरू तालुक्यात कीर्तन करून आलो एक लाख अकरा हजार रुपयाचा चेक घेतला त्या दिवशी आपण आम्ही सनसवाडीला एका लग्नाला आशीर्वाद द्यायला गेलो त्यांनी सव्वा लाख रुपयाचा चेक माझ्या हातात दिला आणि गाडीत बसता बसता माझ्या मित्राला म्हणालो अरे काम चालू आहे तुझी काहीतरी देणगी पाहिजे तो म्हणाला महाराज तुम्ही सांगा किती देऊ मी म्हणालो द्या पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न त्या माणसाने एकही शब्दाचं प्रत्युत्तर न करता सांगितलं महाराज चेक घ्यायला घरी कधी येत ही कालची घटना आहे आप्पा आणि म्हणून तुम्हाला सांगतो बाबू हो मी जरी फाटका असलो माझ्या अंगावरचे कपडे माझ्या बहिणीने घेतले तिचं नाव आहे रेखा ताई मंगलदास बांदल पन्नास लाखाच्या गाडीची चावी माझ्या हातामध्ये दिली ज्यावेळी क्रेडिट कार्ड मधून मी डिझल भरतो हे कळालं माझ्या घरी झोपायला साधी गादी हे कळालं घरी येऊन माझ्या बायको पुढे डोळ्यात अश्रू आणून माझी रेखा ताई आली आज पन्नास लाखाच्या गाडीची चावी माझ्या हातात दिली सांगितलं महाराज ही तुमच्यासाठी गाडी आहे जर माझी बहीण पन्नास लाख देते तर माझा भेवना फक्त एक लाख तुम्हाला देऊ शकत नाही किती काढायचे माझ्यावर जबाबदारी सोडा माझा पहिलवान इथे बसलेला आहे आणि पहिल्यान या ठिकाणी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही राहिला प्रश्न माझ्या योगदानाचा मग म्हणालो या नारायणगावकरांनी मला घडवलंय या व्यासपीठावर मी उभा राहून या ठिकाणी संवाद केलाय आणि या व्यासपीठावर उभा करण्याचं काम मला कुणी केलं असेल तर स्वर्गीय आमदार वल्लभशेठ बेंके साहेब आणि त्याच्यानंतर मला ताकदीन व्यासपीठावर उभं राहण्याचं काम कुणी केलं असेल तर तो माझा चिवलक मित्र बाबू भाऊ पाटे आहे आणि म्हणून आज आण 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 बाबू भाऊ अरे आण जंगलामध्ये सिंह जखमी जरी झाला तर जंगलामध्ये त्याचा दरारा कमी होत नाही म्हणून माझा बाबू भाऊ आज ऑपरेशन करून जरी बसला असेल तर भल्या भल्यांचे ऑपरेशन करण्याची धमक फक्त माझ्या बाबू भाऊ मध्ये आहे ही पश्चिम वेस आहे काळजी करू नका अरे पूर्वेला सूर्य उगावतो म्हणून पूर्वेचं वेस काम सुरू केलंय आणि ते पूर्ण केलंय आता पश्चिमेची वेस आहे काळजी करू नका बाबू भाऊचा जुवलग माई हातात घेऊन उभा आहे बाबू भाऊ अरे तुम्ही फक्त एकदा पुण्याला या तुमचं बजेट काढा तुमचं डिझाईन काढा हा पंकज गावडे तुम्हाला शब्द देतोय का देऊ नाही का तुम्हाला या वेशीसाठी पंचवीस लाख रुपये गोळा करून मी पंकज गावडे देणार आहे आणि ही पश्चिम वेस माझ्या सोनेरी किल्ल्याकडे जाण्याचं प्रवेशद्वार पूर्व वेस आणि निघण्याचं प्रवेशद्वार पश्चिम वेस या दोन्ही वेस बाबू भाऊ उभ्या राहतील याची कारण आहेत पुरुषार्थवीण जीवन जगणारा पुरुषांचं द्वैत आकांड तांडव थांबवण्यासाठी आणि कमरेची तलवार कमरेला सडकून कुणाच्याही सेवेमध्ये रुजू होणारे स्वाभिमान शून्य मावळे यांना उभा करण्यासाठी आई जिजाऊ साहेबांनी ज्या लेकराला जन्म दिला तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत ज्या मातीत जन्म दिला त्या मातीमध्ये आम्ही जन्माला आलो आमचा जन्मच मुळात क्रांती करण्यासाठी आहे म्हणून आता क्रांती करायला निघालेला माझा एक मित्र आहे त्याचं नाव बाबू भाऊ आहे आणि बाबू भाऊ दादा इथे बसलेले आपल्या तालुक्याची फिलॉसॉफी मी काही मांडणार नाही मी आता काही राजकारणात राहिलेलो नाही पण सत्यशील आहे बरं का दा सत्यशील दादा कुठे संधी येईल माहीत नाही आता तुम्हीच राहिलेत असे काही एकमेव पक्ष सोडलेला नाही पण सगळ्यांना म्हणून सांगतो कुणी पक्ष सोडला म्हणून त्याला नाव ठेवू नका त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते समाजसेवेचं काम करण्याचं काम करत आहेत बाबू भाऊच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे उगाच हॅशटॅग करायची याला गद्दार म्हणा त्याला गद्दार म्हणा हे काम आपण बंद केलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आपण सगळेजण जन्माला आलोय आपल्या सगळ्यांना मानवतेचा धर्म आता पुढे वाढवायचा एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि जुन्नर तालुक्याची फिलॉसॉफी सांगायची झाली तर सत्याचं शील आशा घेऊन पुढे बसलेला आहे आणि बर का इतकं अमोल काम होणार आहे इतकं अमोल काम होणार आहे की बर का हे सगळं अमोल काम मध्ये शरदाचं चांदणं कोणत्या नभात तळपणार आहे कळणार नाही पण विजय मात्र अतुलनीय असेल म्हणजे जो काय असेल जुन्नर तालुक्याचा हा जुन्नर तालुका आपला एवढं लक्षात ठेवा आणि या सगळ्या नेत्यांकडे माझी मागणी आहे एकच मागणी आहे तुम्ही थांबा आत्ताशी मी रामलल्ला पर्यंत गेलोय अनेक संस्थान आता मला बोलवायला लागले थोडे दिवस थांबा हा तुमचं लेकरू फक्त महाराष्ट्रात थांबण्यासाठी जन्माला आलेलं नाही देशात काम करण्यासाठी जन्माला आलेलं नाही पुढच्या दोन वर्षामध्ये तुमचं लेकरू इंटरनॅशनल लेवलवर तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही स्वतःच मृत्यूपत्र तयार केलंय एक ग्रॅम सोनं आणि एक गुंठा जागा स्वतःसाठी करायची नाही पण अशी जागा या जुन्नर तालुक्याच्या हृदयांमध्ये तरुणांमध्ये करायची आहे की बाबू भाऊ सारखी असंख्य मातीमधून उभी राहिली पाहिजे या मातीतल्या लोकांच्या सेवेसाठी आणि म्हणून आता एक मागणी मी बाबू भाऊ कडे करणार आहे बाबू भाऊ मी वारकरी सेंटर्स निर्माण करतोय महाराष्ट्रामध्ये आपण माहिती आहे येत्या काही कालखंडामध्ये ज्ञानोबा तुकोबांचा विचार शिवबांचा विचार, विचार मांडण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाच हजार वारकरी सेंटर्स निर्माण करायचे पहिलं वारकरी सेंटर माझी अशी इच्छा आहे की ज्या नारायणगावच्या शाळेमध्ये तात्या मी भाषण केलं माझी अशी इच्छा आहे की पहिलं वारकरी सेंटर बाबू भाऊ हे नारायणगाव मध्ये सुरू व्हावं आणि हे असे पाच हजार सेंटर्स आपण उभे करणार आहोत एक गुरुकुल मी उभं करतोय त्या गुरुकुलचं बजेट दहा कोटी रुपये आहे फाटका मी माणूस आहे पण आपा हे गुरुकुल आपल्याला मॉडर्न एज्युकेशन देणारं आणि ट्रॅडिशन एज्युकेशन देणारं गरीबांसाठी मोफत सुरू करायचं आहे अन्नदान सुरू केलेलं आहे ज्याचा महिन्याला खर्च एक लाख वीस हजार हे सगळं करताना बाबू वेसीला आम्ही कमी पडणार नाही बाबू भाऊ तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या कधीतरी नानांच्या चेहऱ्याकडे पहा माझी बायको तिथेच येऊन स्वामी समर्थांची भक्ती केली म्हणून माझ्या पदरात आली तिचे काका पाट्या आहेत वाजगे फॅमिली इथे बसलेली आहे संतोष भाऊ किरण भाऊ माझ्या वडिलांनी इथं अख्खा आयुष्य घातलं मी इथे एका वकिलाचे टॉयलेट धुण्याचं काम केलं इथे मी भाजीपाला विकला इथे वाजगेंच्या आमच्या कैलास भाऊंच्या एसटीडी बुथवर काम केलं उन्हामध्ये या शटरमध्ये काम केलं ही सगळी कामं करत असताना मला एक अभिमान मात्र सातत्यानं वाटत होता नारायणगाव मध्ये एक सिंह आहे नारायणगाव मध्ये काळीज घेऊन येणारा एक व्यक्ती आहे आणि तो माझा मित्र आहे त्याचं नाव बाबू भाऊ पाटे आहे आणि आता तुमच्यावर कोणता टॅग आहे मला माहित नाही तुम्ही कुठे मला काही माहिती नाही पण खात्रीनं सांगतो एक दिवस हा नारळगावचा की सगळ्या नारणगावकरांना त्याचा अभिमान असेल अरे सर्वस्वाच दान दिल्यानंतर काहीतरी उगवत आणि ते उगवलेलं पाहिजे असेल आपल्याला तर बाबूभाऊ मागे देखील उभा राहावं हो लागेल मग बाबू भाऊ त्या कालखंडामध्ये मी तुम्हाला सांगतो कोणत्याही गोष्टीचा त्याग केला तर सगळं मिळतं मी ज्या ज्या वेळेस शिवजयंतीच्या व्याख्यानांना गेलो मी सांगायचो शंकर शेठ पिंगळेंना विचारा दादा जे कोडा माझ्या हातात दिला मी सांगितलं शिवजन्मभूमीमध्ये जन्माला आलोय शिवजयंतीच्या दिवशी व्याख्यान करेल तिथे एकही रुपया घेणार नाही ही प्रतिज्ञा केली एकदा त्याग केला की तुम्हाला सगळं मिळतं बाबू भाऊ आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत लोकसभा म्हणजे काय ती लोकांची सभा असते लोकांच्या सभेमध्ये कोण हवाय लोकांचा कोण हवा आहे लोक नेता नाही लोकसभेमध्ये हवाय तो लोकांचा सेवक ही डेफिनेशन जर आपल्याला बदलायची असेल तर मतदारांनी जागृत व्हावं लागेल या देशाची सगळी सूत्र तुमच्या हातामध्ये घ्यावी लागतील कोण फसवताय कोण करप्शन करत कोण आमच्या बरोबर खोटं बोलत कोण आमचा वापर करत आहे कोण आमच्या नावाचा फायदा घेत आहे कोण जातीचा उपयोग करताय कोण धर्माचा उपयोग करताय या सगळ्या गोष्टी आपल्या देशाला जर पुढे न्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या दिवशी एकच गोष्ट लक्षात ठेवा ज्याने हे स्वराज्य उभं केलं ते देव देश आणि धर्माच्या पलीकडे मानवतेचं स्वराज्य होत त्या मानवतेच्या स्वराज्याची शपथ घेऊन घराघरातून बाहेर पडा आणि लोकसेवक येणाऱ्या कालखंडामध्ये मग ती लोकसभा असेल विधानसभा असेल मी कोणत्या पक्षाचा प्रवक्ता नाही परंतु तुम्हाला सांगतो असा माणूस निवडून द्या की पाच वर्ष किमान तुम्हाला अभिमान वाटावा आणि अशी संधी तुम्हालाही त्या कालखंडात लवकरच मिळणार आहे आणि ती संधी मी आमदाराच्या व्यासपीठावर उभा राहून बोलतोय त्याच्यामुळे ज्याला काही समजायचं त्यानं ते समजून जावं मी व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्यांना ताई तर माझी बहीण आहे नाना तर, तर कदी -कदी है, है, माझा मेवणा आहे आप्पा तर माझा पाकीट पाठीरा काय आणि दादांबरोबर आम्ही कधी कधी गेलो होतो कुठेतरी नाही का माऊली पण मागे उभे आहेत दादा आहेत तात्या आहेत सत्यशील दादा आहेत ही सगळी माणसं आहेत ही सगळी जुन्नर तालुक्याची रत्न आहेत यांना जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे मी माझ्या वतीनं या शिवजयंतीला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझा मंदार माझा धमू भाऊ माझे असणारे प्रवीण पवार भोसले साहेब ही सगळी माझी मंडळी माझ्या मिसेसचे भाऊ निलेश हे सगळे इथे उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो की घेतले न व्रत हे आम्ही अंधतेने लबधब प्रकाश इतिहास निसर्ग माने जे दिव्य दहाक म्हणून असा वयाचे बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचं बाबू भाऊ हे सतीचं वाण तुम्ही घेतलंय चंद्र सूर्य असेपर्यंत तुमचं नाव नारायणगावच्या इतिहासात आजरामर होऊ शिवजयंतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पश्चिम वेसेला पंचवीस लाख रुपयाचं योगदान देण्याचं पुन्हा एकदा या ठिकाणी जाहीर करतो आणि तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतो धन्यवाद रामकृष्ण धन्यवाद